गेला हळदीसाठी तिथे मी टाकणार आहे, कारण का मातीची धूप होऊ नये, माती वाहून जाऊ नये म्हणून. या आमच्या शेजारच्या काकू आहेत,
कोण जेवता ना सगळी ना.
<laughs> आमच्या काकू यांचं जे गुरांखालचं गवत आहे ते मी घेऊन तिकडे हळदीच्या इथे टाकणार आहे.
हो.
त्यामुळे काय मातीची धूप होणार नाही. कळालं का? ही बघा, ही रका आहे आणि ही रका आहे बघा, हे बेड असे आहेत. हे बघा, आता आपल्याला कांदे कमी पडणार बहुतेक हळदीचे, आहे ना बाबा? कमी पडतले काय?
कांदे कमी पडले.
तुम्हाला हळद दाखवतो, हे गवत वर टाकायला. ही बघा, ही हळद, एवढी हळद आहे. हळदीचे हे कांदे आहेत हे. हे बघा, एवढे मी काल बेड तयार केले. ह्याला अजून भरणी करावी लागणार असं पप्पा बोलतायत. हे बघा, काल खूप पाऊस होता त्यामुळे हळद असं लावता आली नाही, तर म्हटलं ह्या आज लावूया, कारण का जास्त चिखल झाला असता इथे आणि हळद कुसायचा चान्सेस होते. हे बघा, पप्पांनी रक्का टाकली त्याच्यावर बेडवर. काय करतात आता हे?
लाव ह्याच्यात एक एक टाक. आता ह्याच्यात एक एक टाक.
दादा काय बोलत होतो माहिती आहे काय?
हां
चिबडणीची ना वेली काढा आणि लावा, म्हणजे वेली काढा म्हणजे ह्याच्यात रुजवा, ह्याच्यात खातले कोणतरी नाही तर असे नंतर लावा.
हां हां, नंतर लाव ना. ते पिशव्या तू काय कसे बिया टाकलं असतो?
खायचे नाही टाकलंय त्याच्यात, नाही टाकलंय, नाही ते टाकू खाई गावले नंतर.
ते पिशव्याने टाकलं असतं? नाही टाकलं. मग पिशव्याने टाकलं म्हणून सांगत असतो. अशाने काजी लावल्यानंतर काजी मस्त इथं.
नाही पण ह्याचा काय म्हणतायस, काय करतास ह्याचा, काय करतास?
हां, कोणाचा
बिया रुजत टाकूया ते ह्याच्यात पिशव्यांतूर, मग नंतर वेली आणून लाव.
कुठले? हां, पिशव्यातून टाकू नका. काय डायरेक्ट टाकूया नाही ते.
हे काय बाकी काय नाही, कोणी खाल्यान ना, उंदरा बिंद्रान खाल्यान ना, उंदरान खाल्यान काय मग होत नाही तसे.
काय नाही का. हां,
मग तुमका कारण तर तुमका दरवर्षी तुम्ही म्हणतास ना वेली येत नाही, चिबडीची होत नाही, तर कारण ह्याच असता.
मग काय तिकडे काढ.
कारण काय ते वेली आपण ना सांभाळून ते मोठे करूचे असतं साधारण,
हे तीन हळदीची टाकतंय, हे दोन भुईमुगे टाकतंय,
आणि बाकी हळद परत.
परत हळद टाकतंय मध्ये मध्ये राहून. हां,
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ते टाकी चल घेऊन ये, हळद घेऊन ये.
एक त्याच्यात टाकून घ्या, मी उद्या हे करते, मी हे करते, माती टाकते मी.
काय?
टाकून घ्या फक्त. हळद हळद काय म्हणतं
हॅलो.
गणेश भाऊ, काय म्हणतोस बाकी? हे बघा, अशा पद्धतीने आपण गवत टाकून घेतलं आहे. इथे हळद लावलेली होती आपण. हळदीचं जे हे आहे ना कांदा, तो आपण इथे ह्या ओळींमध्ये लावलेला आहे. हे बघा, आणि त्याच्यावर गवत ह्यासाठी टाकलं आहे आपण की ते माती त्याच्यावरची माती धुपू नये, आणि माती धुपल्यामुळे कांदे वर आलेले समजा तर मग ते इकडे तिकडे मग पक्षी वगैरे हे करतील, इकडे तिकडे घेऊन जातील वगैरे, त्या कारणासाठी. आणि ते एक मेन कारण आहे. हे बघा, आता ह्या दोन ओळी आहेत, ते पप्पांनी काय केलं, इथे भुईमुग लावला आहे एक ट्राय म्हणून. तर मग मी म्हणालो की ठीक आहे, तुम्ही करा, या दोन ओळी तुम्हाला घ्या. ओके, आता ह्या तीन ओळी राहिल्या आहेत, तीन काय दोन ओळी असणार. ओके, त्या दोन ओळींमध्ये मी आता ही मावशीकडून मी हळद आणली आहे, ती लावणार आहे. ही बघा, आणि त्याच्यावर आता हे गवत पण टाकणार आहे मी लावून झाल्यानंतर. ही बघा, ही गावठी हळद आहे आणि ती सेलम जातीची हळद आहे. ही बघा, ही गावठी हळद आहे. ही बघा, तर आता ह्या दोन ओळींमध्ये मी लावून घेतो आणि मग तुम्हाला परत दाखवतो. मी बाहेर काढतो ती, लावल्यानंतर मी परत तुम्हाला. ही बघा, हिला खूप चांगले कोंब आले आहेत या हळदीला. तर आता हे लावून घेतो मी. हे माती काढण्यासाठी मी हे आणलं आहे.
ॲक्च्युली मी कन्फ्यूज आहे की किती ओळी बाकी आहेत हळद लावायच्या. तर आता 2 ओळी तर ह्या कन्फर्म झाल्या की त्याच्यामध्ये हळद लावलीच नाही. एक ही आहे, ती हळद इथे हळद लावली की नाही हे मला जरा डाऊट आहे. तर मी पप्पा येईपर्यंत जरा थांबतो, तोपर्यंत 2 ओळींना मी कंप्लीट करतो हळद लावून. मग त्याच्यावर हे कुजलेलं गवत टाकून कंप्लीट करून ठेवतो आणि नंतर हे पाणी सगळं काढून एक वाट करून देतो, म्हणजे नंतर आपल्याला टेन्शन नाही की ते पाणी साचायचं. आता इथे पाणी साचलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जर पाणी असं राहिलं तर प्रॉब्लेम हेच आहे की हळद आपली कुसू शकते.
जवळजवळ आपलं हे सगळं काम झालेलं आहे, फक्त इथे गवत टाकायचं बाकी आहे. तर आपण आता आमचे काका त्यांना विचारूया हे कसं, मी फर्स्ट टाईम केलं आहे, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं अगदी.
हा नक्की?
छान वाटतं. नक्की नक्की.
हा, मस्करी नको करू, कारण तुम्ही मोठे शेतकरी आता आता हां, कारण काय आमच्यापेक्षा जास्त पाऊस आहे तुम्ही.
नाही ना, मस्करी नाही. नाही नाही, केलं तर बरा केलं, फक्त बुतूर त्याच्यात जरा रान रावला.
रान रावला, त्याका आता उपाय काय?
काय माती टाकली काय झाला वर?
ओके, माती टाकायला लागेल. हां, मग ते आता गरज नाही ना, आता गरज नाही ना.
या रानावर माती. हा, आता करत नाही, रानावर माती टाकायची.
हां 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 हां, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे ऑलमोस्ट झालं ना आपलं काम.
Okay okay.
अशा प्रकारे आपण सगळं कंप्लीट केलेलं आहे. या दोन ओळी फक्त भुईमुगाच्या आहेत आणि बाकी सगळ्या हळदीच्या आहेत. बघूया आता आता परत हे आता किती दिवसांनी मला वाटतं आता एक महिना जाऊ दे, मग तुम्हाला फुललेली दिसणार ते, म्हणजे कोंब किंवा ते रोपं आलेली दिसणार तुम्हाला
होणार होणार, काळजी करू नको. रोपं येणार, रोपं.
इथे. आणि बाकी आता बिया टाकायच्यात आपल्याला, चिबडाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया इथे लावायच्या आहेत. बघूया ते आता संध्याकाळी येऊन लावू आम्ही. तर चला मित्रांनो, आता आपण हा हळदीचा व्हिडिओ एंड करूया. आपण आपलं सगळी कामं झालेली आहेत हळदीची इवन, आणि बाकी काय चिबडाची आणि भोपळ्याच्या बिया ह्या लावायच्या आहेत फक्त, बाकी त्या आम्ही लावून टाकू संध्याकाळी. त्याचा पण एक शॉर्ट व्हिडिओ मी बनवीन. तर जे मनात होतं ते झालं पूर्ण. ॲक्च्युली हळद लावायचा हा माझा प्लॅनिंग गेल्या वर्षीपासूनचा होता, पण ते गेल्या वर्षी काय साध्य झालं नाही, ह्या वर्षी साध्य झालं. तर खूप बरं वाटतं मला इथे, म्हणजे हळद लावल्यानंतर. तर बघूया पुढे पुढे काही प्लॅन्स आहेत तर ते सुद्धा शक्य होत आहेत का. सगळं हँडल करून हे सगळं करावं लागतं. मेन मुद्दा म्हणजे काय, जमीन संवर्धनाचा. असं हे सगळं करत राहिलं तर आपली जमीन पण संवर्धन, मेन म्हणजे जमिनी आपल्या शाबूत राहतील आणि पड म्हणून असं पड म्हणून राहणार नाही. जेवढ्यांना जसं शक्य आहे आणि जेवढं जमेल तेवढे स्वतःच्या जमिनी वापरात आणा, पण विकू नका. काय करता येत नसेल तर तिचं संवर्धन तर करा. हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. तर तुम्हाला पहिला पार्ट, हळदीचा पहिला पार्ट आणि हा दुसरा पार्ट तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण इथे भात लावणी करणार आहे या दोन कोपऱ्यांमध्ये. तो अर्धा कोपरा आणि हा पूर्ण कोपरा, आणि हा हळदीच्या बाजूलाच आहे. सीन असा आहे की जे भात आम्ही पेरलं आहे ते नंतर म्हणजे मिरगाच्या नंतर पेरलेलं आहे. आणि ते रुजून येईल की नाही शाश्वती नाही, तरी पण आम्ही, आणि ते मेन म्हणजे एकदम महत्त्वाचा भात आहे म्हणजे वालय भात, आणि त्याची पेज एवढी सुंदर असते लागते की ते एक प्रकारचं औषधी भात म्हटलं तरी चालेल, एक औषधी वस्तू म्हटली तरी चालेल. तर ते आम्ही इथे करायचा प्रयत्न करणार आहे आणि त्याचे उकडे तांदूळ आम्ही करणार आहे, जर झालंच व्यवस्थित तर. असा आमचा पप्पांचा आणि माझा प्लॅन आहे. तर बघूया आता ते भात फक्त पेरलं आहे, ते रुजून यायला पाहिजे.